नगर दक्षिण लोकसभेसाठी राष्ट्रवादीकडून इच्छुक असणाऱ्या ॲडव्होकेट प्रताप ढाकणे यांनी पक्षाचे उमेदवार संग्राम जगतापांसाठी पाथर्डी येथे बैठकीचं आयोजन केलं होतं. तालुक्यातील सर्व राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्या पदाधिकाऱ्यांची बैठक हिंद वसतिगृहात पार पडली. या बैठकीला आघाडीचे उमेदवार आमदार संग्राम जगताप हजर होते. ॲडव्होकेट प्रताप ढाकणेंसह जिल्हा परिषद सदस्या प्रभावती ढाकणे, शिवशंकर राजळे, तालुकाध्यक्ष बाळासाहेब ताठे आदींसह प्रमुख नेते आणि कार्यकर्ते हजर होते. याप्रसंगी ॲडव्होकेट प्रताप ढाकणे यांच्यावर भाजपानं अन्याय केल्यानं त्यांनी भाजप सोडून राष्ट्रवादीत प्रवेश केला. मात्र राष्ट्रवादी पक्षातही त्यांचा सन्मान झाला नसून यंदाही लोकसभेचं तिकीट मिळालं नसून भविष्यामध्ये संग्राम जगतापांनी ढाकणेंचे राजकीय पुनर्वसन करण्यासाठी प्रयत्न करावे अशी मागणी या बैठकीत ढाकणे समर्थकांनी केली. यावेळी बोलताना राष्ट्रवादी काँग्रेसचे दक्षिणचे उमेदवार संग्राम जगतापांनी आपल्या घरातील प्रश्न आपणच सोडू शकतो, शेजारचा नाही अशी टीका करत या मेळाव्याचं आयोजन प्रताप ढाकणेंनी केलं. या निवडणुकीमध्ये मला केवळ निवडून यायचं नसून समाजाप्रती बांधिलकी जोपासायची आहे, तुमच्या हाकेला मी कधी पण तयार आहे असं प्रतिपादन त्यांनी केलं.
माणसाची माणसं म्हणजे मला माहिती मर्द माणसं आहेत काही आपण आहेत ना, बाहेरच्या माणसाची आपल्याला काही आवश्यकता नाही. हे निवडणुकीला सामोरं जायचं म्हणजे आज वेगवेगळ्या तुम्ही सांगितलं मगाशी चर्चा वेगवेगळ्या होत्या, उमेदवारांची देखील चर्चा होते. पण यांनी बुरुडे पाटलांनी जो खुलासा केला, खरं तर आता मी काय तितका मोठा नेता कुठला पक्षातला नाही किंवा मोठा कार्यकर्ता नाही की काहीतरी आश्वासन द्यायचं आणि कोणाला शब्द द्यायचा. आणि काका त्या तुलनेमध्ये मोठे नेते आहेत, दुसऱ्या पक्षात जरी होते तिथं देखील त्यांचं एक वेगळं आदराचं स्थान होतं आणि त्याच्यापेक्षा उंचाचं स्थान या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये आल्यापासून आहे त्यांचं काकांचं. त्याच्यामुळं की कुठंतरी आज त्या निमित्तानं त्या निवडणुकीला सामोरं जायचं म्हणजे इथं आलं आणि आता काहीतरी बोल, आज माझ्याकरता नवीन नाही. गेल्या अनेक वर्षापासून पाथर्डीमध्ये येणं जाणं असेल, आपले देव जे काही आपले धार्मिक स्थळ आहे याचा एक वेगळी आपल्या पाथर्डी तालुक्याला एक वेगळी ऐतिहासिक परंपरा आहे. वेगवेगळे श्रद्धास्थानं, तुमची आमच्या सर्वांचे एक श्रद्धास्थान इथं पूर्वीपासून आहे. हे मंडळी तुम्हाला सांगतो कधी आलेले देखील नाही आणि ज्यावेळी देखील यांना संधी मिळाली होती तर या देवस्थानाकडे देखील कधी पाहिलं गेलं नाही. त्या माध्यमातून आपण प्रत्येक गोष्टीचा विचार केला पाहिजे की आज कालच मी अण्णा हजारेकडे पारनेर तालुक्यामध्ये गेलो तर तुम्हाला सांगतो त्यांनी दोन तालुक्याचे म्हणजे नावं दुष्काळाच्या बाबतीत पाण्याच्या बाबतीमध्ये जी काही गंभीर परिस्थिती निर्माण झाली तर त्याच्यामध्ये दोन तालुक्याचे नावं त्यांनी घेतले. एक त्यांच्या पारनेर तालुक्याचं आणि दुसरं कुठलं घेतलं असेल ते पाथर्डी तालुक्याचं घेतलं. म्हणजे आपल्याला देखील वाईट वाटतं कुठेतरी की आज अशा प्रकारची परिस्थिती प्रत्येक भागामध्ये तालुक्यामध्ये निर्माण झाली. लक्षात ठेवा, या नगरच्या राजकारणामध्ये देखील आम्ही जेव्हा सामाजिक क्षेत्रामधून आम्ही काम करण्याकरता सुरुवात केली आणि सुरुवात करत असताना बरेच जण आम्हाला सांगत असतात की आपल्याला नगर शहरामध्ये असं काहीतरी केलं पाहिजे की तुमचं नाव पुढं आलं पाहिजे, हे असं झालं तुमचं नाव. अरे म्हटलं दादा, आपल्याला आपलं नाव करायची गरज नाही, नगर झालं म्हणजे आपलं सगळ्यात झाल्यासारखं आहे. त्या नगरचं नाव निघलं पाहिजे, या महाराष्ट्रामध्ये नगर शहराचं आपलं नाव हे पुढे गेलं पाहिजे, अशा पद्धतीने आपलं काम करायचं. आणि तुम्हाला सांगतो, आज जी काही दक्षिणेच्या बाबतीमध्ये आपली जी काही परिस्थिती आहे, तर आपल्याला देखील हे संग्रामला खासदार व्हायचं म्हणून आपल्याला करायचं नाही, तर आपल्या ह्या नगर दक्षिणेमध्ये आपल्याला कुठेतरी जे काही आज प्रश्न पंधरा वीस प्रश्न असतील, हे प्रश्न कशा पद्धतीने आपल्याला कमी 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 करता येतील. आज प्रामुख्याने आपल्या सर्व ग्रामीण भागामध्ये आज शेतीच्या बाबतीमध्ये.
तर याप्रसंगी ॲडव्होकेट ढाकणे यांनी बोलताना सांगितलं की पक्षाचा शब्द महत्त्वाचा असून तो प्रामाणिकपणानं पाळू. सर्व कार्यकर्त्यांनी एकनिष्ठेने काम करून जगतापांच्या पाठीमागे उभे राहण्याचं आवाहन त्यांनी केलं. News reporter Sandeep Shewale, S nine media, Pathardi.